चोरीचे विषय सगळीकडे होत आहेत, दुबार यादीचे विषय सगळीकडे घेण्यात येत आहेत. आता ठाण्याची अंतिम यादी जाहीर झालेली आहे आणि तीन डिसेंबरपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन्स घ्यायचे किंवा काय बदल सुचवायचे ते करायचे. एक तर जेव्हा प्रभाग बनले तेव्हा जितके ऑब्जेक्शन्स जॉग्राफिकल बाउंड्रीजवर आपण घेतले त्यातील एकही ऑब्जेक्शन आपलं कन्सिडर केलं गेलं नाही. आता जेव्हा मतदार यादी आलेली आहे तेव्हा पाहिजे त्या पद्धतीने मतदानाचा बदल करण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने सत्ताधारी पक्ष किंवा जे सत्तेचा सहभागी असतील असे पक्षांच्या मार्फत हे करण्यात येत आहे. तुम्हाला एक उदाहरण मी देतो. दहा नंबर प्रभाग राबोडी, याच्यात बापूजी नगर नावाचा एक मोठा स्लम पॉकेट आहे. साधारण चौदाशे पस्तीस मतदार त्या ठिकाणी आहेत. आता जॉग्राफिकल लाईन ते दहा नंबरमध्ये येतात, पण टोटल बापूजी नगरचे चौदाशे चौतीस मतं ही अकरा नंबरमध्ये टाकण्यात आली. आता आमच्या मनात हा प्रश्न असा येतो की जर तो दहा नंबरमध्ये तो पुरा जॉग्राफिकली आहे तर तो अकरा नंबरमध्ये का टाकण्यात आला? तर तिथे क्लस्टरचा विरोध करणारा हा मोठा संच आहे. सगळ्यांचे ग्राउंड प्लस वन घर आहेत आणि क्लस्टरमध्ये जे छोटे फ्लॅट मिळणार आहेत त्यांना मान्य नाही, म्हणून तिथल्या लोकल लोकांना त्यांनी लोकल नगरसेवकांना गेले पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष विरोधच केला. जेव्हा तुम्हाला कळतं की हे मतदान आपल्याला होणार नाहीये आणि एक गट्टा आपल्या विरोधकांना होईल, त्यावेळेस त्यांना आपले इलेक्शनचे अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगमताने त्यांना दुसरीकडे टाकण्यात आलं. आज आम्ही आता ह्याचं परत एकदा ॲप्लिकेशन आयुक्त, इलेक्शन कमिशन सगळ्यांना दिलेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की ते अकरा मधनं काढून पुन्हा एकदा दहामध्ये यावं, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस जबरदस्त जनआंदोलन या प्रभागात करेल. टोटली दहा नंबरमधनं चोवीसशे मतं ही गहाळ झालेली आहेत आणि गहाळ होण्यापेक्षा ती अकरा नंबरमध्ये टाकण्यात आली. आता माझा प्रश्न आहे, जर चोवीसशे मतं दहा मधनं अकरामध्ये गेली तर अकरा मधनं दहामध्ये आलेली काही मतं आहेत का? तर तसं काहीच नाही. वृंदावन सोसायटीमध्ये सेम झालेलं आहे. जेव्हा तुम्हाला असा अंदाज येतो की वृंदावन सोसायटी मधनं आपल्याला मतदान मिळणार नाही, तेव्हा तिथल्या काही बिल्डिंग अर्ध वृंदावन दहामध्ये, अर्ध वृंदावन अकरामध्ये, आणि परत तिकडे जे जॉग्राफिकल लाईन आहे, जे त्यांना वाटतं की या दोन पाच बिल्डिंग आपल्या विरोधात जातील, त्यांची नावं परत अकरामध्ये. म्हणजे हे जर मॅनिप्युलेशन इलेक्शनच्या आधी होत असेल तर ह्याची आपल्या माध्यमातून आम्हाला वाचा फोडायची आहे आणि इलेक्शन कमिशनना स्ट्रिक्ट वॉर्निंग द्यायची आहे की असं मॅनिप्युलेशन कोणाच्या सांगण्यावर जर आपण करत असाल तर त्याला आम्ही विरोध फक्त इथे कार्यालयामध्ये न बसता रस्त्यावर उतरून करू.
जतीन कोठारी या ठिकाणी आहेत, ते आमचे इच्छुक उमेदवार आहेत दहा नंबर मधनं. तर तुम्हाला व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त काय सांगायचं आणि सांगा हे पण.
दहामध्ये टोटल सव्वीसशे मतदार आम्ही काढले, जे इकडचे तिकडे झालेले आहेत. त्याचा ऑब्जेक्शन आम्ही प्रभाग समितीला सबमिट केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही ते ऑब्जेक्शन आयुक्तांना सबमिट केलेलं आहे आणि इलेक्शन डिपार्टमेंटलाही सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्या सिरियल आता जर डिटेलमध्ये सांगायचं झालं तर आता वृंदावनची जी बाउंड्री गेलेली आहे, मी त्याच्यात मॅप पण अटॅच केलेला आहे. मॅपमध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे कुठून कुठे आणि काय डिफाईन केलेलं आहे. अच्छा, हा मॅप जो आहे हा साईन्ड बाय जे इलेक्शन डिपार्टमेंटची लोक आहेत त्यांनीच बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही झूम केलं दिसणार इकडे बापूजी नगर आहे, इकडे काही वृंदावनचा जो भाग आहे. आता जो भाग वृंदावनचा जो आहे त्याच्यातले जे बिल्डिंग्स आहेत ते बिल्डिंग्सचे वोटर्स इकडे असले पाहिजे, ते वोटर्सचे पलीकडच्या वॉर्डामध्ये टाकले गेलेले आहेत. अच्छा, लोक जोकिंगली आम्हाला म्हणतात जे हजबंड वाईफला कोर्ट डिवोर्स नाही करू शकत, तुमचे इलेक्शन डिपार्टमेंटवाले करून टाकतात, नवऱ्याला एका वॉर्डामध्ये टाकतात, बायकोला एका वॉर्डामध्ये टाकतात, असं जोकिंगली आमच्याकडे बोलतात. एवढंच नाही तर ही ही लिस्ट आहे, मी तुम्हाला दाखवतो. ही सव्वीसशे मतदारांची लिस्ट आहे, सव्वीसशे ऐंशी कुठनं कुठचे बिल्डिंग्स, वृंदावनचं ninety two number building, fifty one number building, fifty number building, हे कोणालाही डोळे बंद करून कळणार की हे दहा नंबर वॉर्डात आहे. मग यांचे मतदार फॉर्टी सेवन नंबर बिल्डिंग, काही कामं फॉर्टी सेवन नंबर बिल्डिंगचे कमिट केलेले झाले नसल्यामुळे आता ते मतं आपल्याला मिळणार नाही, अशा दृष्टिकोनातनं अख्खा उचलून तो अकरामध्ये टाकला गेला आहे. आणि एवढंच नाही तर इलेक्शन यादी पण अशी फॉल्टी आहे की काही नावांमध्ये फोटो पण नाहीये आणि नावही नाहीये, फोटो पण नाही आणि नावही नाहीये. ही बघा. अच्छा, त्यांचे आम्ही जाऊन इलेक्शन I D काढले, त्यांचे झेरॉक्स कलर प्रिंटआउट मी दाखवतो, त्याच्यामध्ये फोटो पण आहे आणि त्यांचं नाव पण आहे क्लिअरली. मग इकडे का नाही टाकले गेले? मग काय बोगस झालं पाहिजे का? अच्छा, एक नाही आहे, बरेच आहे, हजबंड वाईफ सगळ्यांचे असे असेच झालेले आहे. या दोन केसेसचे मी समोरासमोर तुम्हाला दाखवू शकतो. असे काही.
आणि हे अशाच केसेस आहेत जिथे ते आपले मतदार असे ओळखले जातात किंवा आपले कार्यकर्ते असे ओळखले जातात, म्हणजे ते मतदानाला जातील त्याच्या आधीच त्यांचं मतदान झालेलं असेल. अशा प्रकारचं मॅन्युप्युलेशन जर तुम्ही इलेक्शनच्या आधी करत असाल तर मला असं वाटतं तुमच्या पायाखालची रेती सरकली आहे म्हणून अशा पद्धतीचं तुम्ही कर काम करत आहात. जर बापूजी नगरचे मतदार हे तुमचे मतदार असते तर तुम्ही अशा प्रकारे हे सहन केलं असतं का? तर तुम्ही किती भांडला असता?
आज मी त्यांच्यापेक्षा कुठल्याही राजकीय नेत्यापेक्षा मी तर इलेक्शनच्या अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी टाकतो की अशा प्रकारचं कोणाच्या सांगण्यावर जर ते करत असेल तर शंभर टक्के मी तुम्हाला लिहून देतो, नेहमीप्रमाणे पोलीस आहेतच ऐकायला, त्यांच्या समोरच सांगतो की यांना काळं फासल्याशिवाय राहणार नाही, ही यादी परत दहा मध्ये आलीच पाहिजे.
यात काही आमचे पदाधिकाऱ्यांचे पण नावं इकडे तिकडे झालेली आहेत. म्हणजे सिलेक्टिव्ह म्हणतात ना, सिलेक्टिव्हली काही हे काय षडयंत्र आहे आपल्याला माहीत नाही, पण आमचं तेच रिक्वेस्ट आहे जे इलेक्शनचे स्टाफ आहे, जे डिपार्टमेंटची लोक आहे, की तुम्ही असं काही सिलेक्टिव्ह बायफर्केशन काही करू नका. जे जेन्युन वोटिंग आहे आणि जेन्युन इलेक्शन जे आहे ते झालं पाहिजे, एवढीच आमची रिक्वेस्ट आहे.
एका पाठीमागे कोणाचा हात असं वाटतं?
याच्यात राजकीय मॅनिप्युलेशन शंभर टक्के झालेलं आहे. हा आम्ही एका पॅनल संदर्भात बोललो दहा, असे आम्ही खूप पॅनल संदर्भात बोलू शकतो. पण एक तुम्हाला उदाहरण दिलं, अशाच पद्धतीने जसा जतीननी दहा मध्ये काम केलेलं आहे तसं तेहतीस पॅनलमध्ये चौतीस पॅनलमध्ये आमचं काम चालू आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत मी आणखीन अशा तुम्हाला शंभर ठिकाणी ज्या चुका झालेल्या आहेत त्या दाखवू शकतो. सोमवारी आम्ही ते सगळं घेऊन लेखाजोखा इलेक्शन कर्मचाऱ्यांसमोर पोहोचणार आहोत आणि त्याच्यानंतर ते काय पावलं उचलतात त्याच्याबद्दल लेखाजोखा घेऊन आम्ही तुम्हाला परत कळवू.
कायदा
साहेब, आम्हाला क्लिअर कट वाटतंय की हे मॅनिप्युलेशन होतं. मॅनिप्युलेशन जर कुठल्या अधिकाऱ्यांनी केलं तर ते कोणाच्या तरी सांगण्यावर होतंय. आता ह्या इलेक्शनचा फायदा कोणाला होणार आहे तर कुठल्या तरी राजकीय पक्षालाच होणार आहे. कोणी जर ह्याची जबाबदारी घेत नसेल तर नॅचरली इलेक्शनचे कर्मचाऱ्यांना तर ही जबाबदारी घेतलीच पाहिजे. आणि आम्हाला कुठेही कायदा व सुव्यवस्था बिघडेल असं करायचं नाही. आम्ही पक्षाचं काम करतोय, आम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचंय. पण साहेब विषय असा आहे की आम्ही परीक्षेची तयारी करतोय, पण आउट ऑफ सिलेबस पेपर येतोय. जर आउट ऑफ सिलेबस पेपर आला तर आम्ही कशी तयारी करू? हा विषय तोच आहे. हे आउट ऑफ सिलेबस करतायत आणि ते आम्हाला करून द्यायचं.
सर, एका पॅटर्न मध्ये चोवीसशे मतांचं तुम्ही म्हणताय फेरफार झालाय, चोवीसशे
सव्वीसशे ऐंशी.
सव्वीसशे ऐंशी मताचा
नियरली सत्तावीसशे. मग अशा तेहतीस चौतीस पॅनल्स मध्ये किती झाला असेल?
साहेब शंभर टक्के सगळ्या पॅनल्समध्ये झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तसं आज आम्ही सात वाजेपर्यंत या ठिकाणी सगळ्या पॅनल, हा आज पहिल्यांदा आला, पहिल्याच पॅनलमध्ये कळल्या कळल्या मी आपल्या सगळ्यांना बोलवलं. आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत सगळ्या पॅनलचा रिपोर्ट आमच्याकडे येईल आणि ती संख्या आम्ही सांगू शकतो. जर मुंबई महानगरपालिकेत अकरा लाख दुबार आहेत, अजून तर मला वाटत नाही की ह्या ग्राउंड लेवलवर जसं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काम करतो या ठाणे शहरात कोणी दुसरं करत असेल, पण आज संध्याकाळपर्यंत अगदी गॅरंटीने मी तुम्हाला पुरी फिगर देईन.
ज्या ठिकाणी उमेदवाराची तयारी केली होती, मात्र तसेच मतदार आता दुसऱ्या भागात जाणार, त्यामुळे फटका मोठा तुम्हाला.
आता
त्यांचा प्रयत्न हाच आहे की त्यांना फायदा हो आणि आम्हाला फटका बसो, पण आम्ही सतर्क आहोत आणि सतर्क असल्यामुळे आम्ही परीक्षे देताना जो सिलेबस आहे त्या सिलेबसची तयारी करणार आहोत आणि बघू की बाहेरचा कुठलाही प्रश्न त्यात विचारला जाणार नाही. म्हणजे हे जे मतदार आहेत हे दहा मध्ये घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नजीबुल्ला असतील या सुहास देसाई यांचा दहा आणि अकरा मध्ये पॅनल आहे, त्यामुळे पहिला प्रहार तुम्ही त्या भागात केला. अजित पवार गटाच्या त्या ठिकाणी उघडकीस माहिती समोर आलेली आहे.
नाही, सी असं आहे, नजीब मुल्ला आणि सुहास देसाई हे दहा मधनं निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत.
त्यामुळे
ते त्यांच्या परीने काम करतील. मला त्यांच्यावर काहीही टिप्पणी करायची नाहीये. जर त्यांनी काम केलं असेल तर लोक त्यांना काम परत एक संधी देतील. आमची इच्छा आहे की त्या प्रभागात आम्हाला संधी देव, आम्ही जोरदार काम करू. आम्ही आमच्याबद्दल बोलू शकतो, दुसऱ्यांबद्दल आम्हाला बोलायचं असेल.
ठिकाणी पाटणकर देखील आहे, पाटणकर देखील आहे, त्यांना देखील फटका बसतो.
तुमचा रोख कोणाकडे आहे?
तर भाजपने देखील अनेक वेळा आरोप केला.
पाटणकर हे अकरा मधनं उभे आहेत. जर त्यांना असं वाटलं की मॅनिप्युलेशन होतंय, आता फॉर एक्झाम्पल सव्वीसशे मतं जर त्यांच्या अकरा नंबरमध्ये जाणार असतील आणि आम्हाला जर वाटत असेल की ते आमचे मतदार आहेत, तर शंभर टक्के तो त्यांनाही फटका बसणार आहे. आणि त्यांना जर फटका बसणार असेल तर त्यांनी पण इलेक्शन कमिशनमध्ये जाऊन त्यांची अच्छा त्यांनी रेस केलंय असं हे म्हणतायत. मिलिंद पाटणकरनी पण ऑब्जेक्शन रेस केलेलं आहे असं हे म्हणतायत.
मला वाटतं सोमवारी तुमच्यासोबत येतील का? येणाऱ्या काळात
सर, मी एक सांगतो, फेअर इलेक्शन व्हावं हे ज्यांना ज्यांना वाटतं ते आमच्याबरोबर येतील आणि फेअर इलेक्शन व्हावं याच्यासाठी जे जे प्रयत्न करतील त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ.
प्रत्यक्ष मोर्चा काढण्यात आला होता, त्या ठिकाणी घटक पक्ष असतील, शरद पवार असतील या मनसे मनसे थेट सांगितलं निवडणुका होऊ देणार नाही, तुमचं पाऊल काय असणार आहे?
साहेब, असं आहे की माननीय राजसाहेब ठाकरेंनी क्लिअर कट सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने असेल तर इलेक्शन होऊ देणार नाही. पण आपण इलेक्शन कसे रोखू शकू याच्यावर प्रॅक्टिकली आपल्याला विचार करायला पाहिजे. मग ते कोर्ट तर आपल्याला उभं करत नाहीये, हा एक हा एक चित्र आहे, पण त्यांच्या मनात काय आहे आणि कशा पद्धतीने हे इलेक्शन थांबवता येईल मला माहीत नाही. पण त्यांच आम्ही आता आमचा प्रयत्न आहे की उबाठा ते आम्ही आणि काँग्रेस एकत्र या ठाणे शहरात लढो, त्यामुळे त्यांच्या सूचनेचा मान दिला जाईल आणि जर त्यांनी काही सूचना दिला तर त्याच्यावर आम्ही पण अंमल करू.
मनसे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या केंद्रावरती जी आहे ती यादी फाडून टाकण्यात आली होती, त्यामुळे मनसे आणि तुम्ही येणाऱ्या काळात पुन्हा सोमवारी.
कसं आहे, मनसे हे नेहमी आक्रमक आहे. मनसे हे लोकांचे त्रास घेऊन लोकांसमोर जातच असतात, अधिकाऱ्यांसमोर. ते आमच्याहूनही जास्ती आक्रमक आहे असं मला जाणवतं. पण आम्ही सगळीकडे पहिले ऑब्जेक्शन रेज केलं, त्यांना वेळ दिली आहे, त्यांना संधी दिली आहे आणि जर ते त्या संधीचा लाभ त्यांनी घेतला नाही, चुका सुधारल्या नाही, तर शंभर टक्के मग आम्ही आक्रमक होऊ.
तर प्रधान साहेब, ही सगळी निवडणुकीची सगळी गोष्ट दुबार नावं आहेत सगळ्याच जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रॉब्लेम आहे.
लोकसभा असेल, विधानसभेत सगळी
विधानसभेमध्ये
असं असताना सुद्धा
दुबार आहे.
मतदार याद्यांचा घोळ आजही कायम आहे.
एक मिनिट एक मिनिट असं असताना सुद्धा कुठे निवडणूक आयोग याची दखल घेत नाही, सुप्रीम कोर्टचा कोर्ट पण आहे, हे सगळं थांबणार कसं?
यंत्रणा कुठेतरी कमी पडते.
साहेब, हा प्रश्न तर आमच्या समोर गेले कित्येक दिवस आहे. म्हणजे आता आउट ऑफ सिलेबस बोलतोय मी, मी ठाण्याचं बोलत नाही, पण तुम्ही सगळे हुशार आहात. बिहारमध्ये दहा दहा हजार रुपये दर महिलाच्या अकाउंटमध्ये गेले आणि वर्ल्ड बँकचं लोन घेतलं होतं इन्फ्रास्ट्रक्चर, तर ते गेले. अशा प्रकारच्या गोष्टी या देशात होत आहेत, तर त्याला आळा तर घालायला पाहिजे. त्याच्यासाठी लोकांनी, फक्त पक्ष नाही पण लोकांना जर ही जाणीव झाली तर लोकही उतरले पाहिजेत. आपण डिक्टेटरशिपकडे वळतोय का असं प्रश्न सगळ्यांनी लोकांनी स्वतःला विचारला पाहिजे, एवढंच मी सांगेन.